नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलवर मी ganeshnikam मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा एका व्यक्ती महत्वाची मुलाखत घेणार आहोत की ज्यांनी समर्पण फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नेत्रदान ही चळवळ व्यापक बनवली. नेवासा तालुक्याच्या धार्मिक, राजकीय आणि सामाजिक अशा सर्व क्षेत्रामध्ये ज्यांचा अग्रेसर सहभाग राहिला, या तंत्र आणि यंत्राच्या युगात ज्यांनी माणसाच्या माणुसकीचा मंत्र जमत आपल्या डॉक्टरकीपेक्षा बरोबर राजकारणात आणि समाजकारणात समांतररित्या आपलं योगदान दिलं. आज हेच डॉक्टर करणसिंह घुले पाटील नेवासा नगरपंचायत निवडणुकीमध्ये आज महायुतीचे नगराध्यक्ष या पदाचे चेहरे आहेत. आज ते आपल्या रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलचे पाहुणे आहेत. डॉक्टर साहेब, तुमचं आपल्या रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलवर मी मनापासून स्वागत करतो. तुम्ही एक डॉक्टर आहात, तो व्यवसाय तुमचा उत्कृष्टरित्या चालू आहे, पण तुम्हाला आता या टर्निंग पॉइंटवर राजकारणात येऊन एखादी निवडणूक करावी आणि त्या माध्यमातून सामाजिक कामात आपला सहभाग असावा असं का वाटलं?
नक्कीच, मी साधारण 15 वर्षापासून समाजकारणात आहे. व्यवसाय सुद्धा जवळपास त्याच वेळेपासून सुरू झालेला आहे. 2006 मध्ये अलमाटी धरणाचं पाणी वाढलं आणि आपल्या कोल्हापूर आणि त्या भागातल्या सांगली, कोल्हापूर, शिरोळ या भागात जलमय वातावरण तयार झालं होतं आणि त्या फुगवट्यामुळं तिथलं जनजीवन विस्कळीत झालं. त्यावेळेला आम्ही आमच्या बरोबरचे सहकारी असे 4 जणांची टीम ही मिलिटरी बरोबर आम्ही त्या भागात जाऊन रेस्क्यू ऑपरेशन केलं. त्याचबरोबर तिथं ट्रीटमेंट वगैरे याचं सुद्धा आम्ही सगळी धुरा सांभाळली होती. आणि त्यावेळेला बघितलं की आपल्या माणसाला ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा जर आपल्याला थोड्या पार करायच्या असतील तर एकमेकांनी एकमेकाचं सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून ही घटना जी होती ते जे सहकार्य आम्ही केलं त्या दिवसापासून आमचा समर्पणचा प्रवास सुरू झाला आणि तो आजपर्यंत चालू आहे. हा करत असताना आणि प्रॅक्टिस वेल सेटल असताना ज्या वेळेला सामान्य लोकांच्या अडचणी आम्ही बघतो आणि त्या अडचणी बघितल्यानंतर सामाजिक भावनेतनं एका लिमिटपर्यंत आपले यंत्रणा त्याला सहकार्य करतात आणि त्यानंतरच्या गोष्टींमध्ये मात्र संघर्ष सुरू होतो. आणि हा जर संघर्ष थांबवायचा असेल आणि सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका जर आपल्याला वठवायची असेल तर मला वाटतं त्या ठिकाणी आपल्याला सत्तेचा सोपान चढावा लागतो, म्हणजे गोष्टी अतिशय सुकर आणि सुरळीत होतात. म्हणून आम्ही या निवडणुकीपासून राजकारणात जाण्याचा त्या ठिकाणी विचार केला. आणि हा विचार म्हणजे एक अपघातच आहे की या वेळेला महायुतीने आम्हाला विचारलं की जर संधी मिळाली तर कराल का, आणि आम्हाला आमच्या समोर असलेल्या अनेक अडचणी माहिती होत्या.
त्यातनं सामाजिक कार्यातनं केली जाणारी जी कामं होती त्यात येणाऱ्या मर्यादा माहीत होत्या आणि ह्या सगळ्या मर्यादांवर मात आपण यातून करू शकतो असं आम्हाला वाटल्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला की जर मला साधारणपणे या टप्प्यावर चांगली मदत ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपले जलसंपदा मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी, आपल्या तालुक्याचे लाडके आमदार विठ्ठलराव लंघे पाटील आणि पंचगंगा उद्योग समूहाचे प्रभाकर काका शिंदे या तिघांनी मिळून मला खूप चांगली अशी मोलाची मदत आणि मार्गदर्शन त्या ठिकाणी केलेलं आहे. अर्थातच त्यांच्यामुळेच मी आज या निवडणुकीत येऊ शकलो.
समर्पण फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तुम्ही नेत्रदान ही चळवळ बऱ्यापैकी चांगली व्यापक बनवली, पण हे काम तुम्ही यशवंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय प्रशांत भाऊ गडाख यांच्याबरोबर पण तुम्ही नेत्रदानाची चळवळ घेऊन काम केलं, सामाजिक काम त्यांच्याबरोबर केलं, परंतु आजच्या या टप्प्यावर तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेत महायुतीचे उमेदवार झाला, तर या भूमिका चेंज करण्यामागचं तुमचं नेमकं कारण काय?
नेवासा शहराच्या पुरती मर्यादित असलेली ही निवडणूक आहे आणि आमचं जे काम आहे नेत्रदानाचं 2006 मध्ये मी आपल्याला सांगितलं तेव्हापासून सुरू झालं. यशवंत सामाजिक प्रतिष्ठानचे आदरणीय प्रशांत भाऊ गडाख हे माझे खूप चांगले मित्र आणि त्यांनी त्यावेळेला साधारण 2010 मध्ये त्यांना नेत्रदान चळवळ व्यापक करण्याची कल्पना सुचली आणि त्यावेळेला त्यांनी माझ्याशी संपर्क केला. त्यांना जिथे जिथे त्या अडचणी येत होत्या त्या अडचणींना त्यांना त्यावेळेला काही पर्याय सापडत नव्हते. मग त्यांनी माझ्याशी चर्चा केल्यानंतर मी त्यांचं एक म्हणणं असं मान्य केलं होतं की जिथं तुम्हाला अडचण येईल त्या ठिकाणी मी तुमच्या नेत्रदान चळवळीला मदत करेल, कारण आपल्याला नाव पुढे जाण्यापेक्षा काम पुढे जाण्यामध्ये स्वारस्य होतं आणि म्हणून ती एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आजही जर कुठून मला फोन आला नेत्रदानासंबंधी तर मी कुठल्या संघटनेचा किंवा कुठल्या याचा असा विचार न करता नेत्रदानाचं काम आजही त्याच तत्परतेनं मी ते करतो. आणि नेवाशाचा जर विचार केला तर मागच्या सगळ्या नेतृत्वांच्या मर्यादा या ठिकाणी उघड झालेल्या आहेत. नेवाशामध्ये ज्या अडचणी आहेत म्हणजे नेवासा आज जर आपण आजूबाजूच्या गावांचा विचार केला तर शिर्डी असेल, देवगड असेल, शिंगणापूर असेल, तर ही तीर्थक्षेत्र म्हणून उदयास आलेली गाव आहेत, शहर आहेत. आणि यांचा विकास जो बघितला आणि त्यांनी केलेली प्रगती बघितली तर निश्चितच आपल्याला लक्षात येतं तुलनात्मक दृष्ट्या की आपण अगदीच प्राथमिक अवस्थेत आहोत. कारण जगाला ललांभूत ठरणारी ज्ञानेश्वरी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली, तिची निर्मिती या ठिकाणी झाली. सर्वज्ञ चक्रधर स्वामी या ठिकाणी वास्तव्य करून गेले, ती जागाही आपल्याकडे आता अस्तित्वात आहे. त्याचबरोबर आपल्याकडं मोहिनीराजाचं एकमेव मंदिर, जगातलं एकमेव मंदिर या ठिकाणी आहे. म्हाळसीचं माहेर आणि नारदमुनी मंदिर आपल्या पंचक्रोशीत आहे. एवढं सगळं युनिकनेस असतानाही आपल्याकडे डेव्हलपमेंट म्हणजे पर्यटक दृष्ट्या, आध्यात्मिक दृष्ट्या कोणतीही सुधारणा त्या ठिकाणी दिसत नाही. आणि मग असं असल्यानंतर आपण फक्त भौतिक गोष्टींसाठीच आज भांडतोय. प्रत्येक वार्डात गेलं की आमच्याकडे रस्ता नाही, आमच्याकडे ड्रेनेज नाही, आमच्याकडे पिण्याचं पाणी 10-10 दिवस येत नाही, आमचा कचरा उचलला जात नाही, मोकाट जनावरं या ठिकाणी आहेत, रस्त्यावर चाललं की भटकी कुत्री लोकांना चावा घेतात. या पद्धतीच्या अगदी प्राथमिक दर्जाच्या तक्रारी आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून हे मी मानतो की इथं जे नेतृत्व होतं त्या नेतृत्वाच्या या मर्यादा उघड झाल्या आणि मग यात काहीतरी वेगळं चांगलं असं करावं याचा होमवर्क करून मग आपण यात उतरलो. म्हणजे नुसते स्वप्न दाखवण्यासाठी आपण उतरलो नाही, तर या सगळ्या गोष्टींवर आपण काम केलंय, ऑलरेडी आपलं काम चालू आहे. आणि सत्ता जर आपल्या सत्तेचं समीकरण जर त्याबरोबर जुळलं, प्रत्येक वार्डात गेलं की आमच्याकडे रस्ता नाही, आमच्याकडे ड्रेनेज नाही, आमच्याकडे पिण्याचं पाणी 10-10 दिवस येत नाही, आमचा कचरा उचलला जात नाही, मोकाट जनावरं या ठिकाणी आहेत, रस्त्यावर चाललं की भटकी कुत्री लोकांना चावा घेतात. या पद्धतीच्या अगदी प्राथमिक दर्जाच्या तक्रारी आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणून हे मी मानतो की इथं जे नेतृत्व होतं त्या नेतृत्वाच्या या मर्यादा उघड झाल्या आणि मग यात काहीतरी वेगळं चांगलं असं करावं याचा होमवर्क करून मग आपण यात उतरलो. म्हणजे नुसते स्वप्न दाखवण्यासाठी आपण उतरलो नाही, तर या सगळ्या गोष्टींवर आपण काम केलंय, ऑलरेडी आपलं काम चालू आहे. आणि सत्ता जर आपल्या सत्तेचं समीकरण जर त्याबरोबर जुळलं तर आपण निश्चितच लोकांना यापेक्षा चांगला आणि भक्कम पर्याय देऊ शकतो असं वाटल्यामुळं आपण या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहोत. याच्यात वैचारिक विरोध किंवा वैचारिक मतभेद हे नक्की आहेत, परिस्थितीजन्य गोष्टी पण अगदी पूरक आहेत आणि म्हणून आपली भूमिका आपण ही काम करण्याच्या दृष्टीनं पूरक अशा ठिकाणी आपण ही भूमिका घेतली आणि म्हणून या निवडणुकीत आपण महायुतीची उमेदवारी करतो.
एकंदरीत तुमच्या चर्चावरून असं वाटतं, असं तुम्हाला वाटतं की या अगोदर नेवासा तालुक्याचं ज्या प्रतिनिधींनी नेतृत्व केलं ते कुठेतरी या ठिकाणच्या धार्मिक स्थळांचा विकास करण्यात कमी पडले, पण तुम्हाला आता असं वाटतं का विद्यमान आमदार विठ्ठल भाऊ लंघे पाटील हे त्याहीपेक्षा वेगळं काहीतरी करतील म्हणून तुम्ही महायुतीचे उमेदवार झाला आहात का?
करतील नाही, जेवढी संधी आदरणीय आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांना मिळाली, म्हणजे आता लोकांनी त्यांना निवडून दिलं आणि निवडून दिल्याला उणे पुणे एक वर्ष झालं असेल, तर या एक वर्षामध्येच त्यांनी आपल्या नेवाशाच्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं एक फोकस केला आणि तो फोकस केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की नेवाशाचा पाणी प्रश्न अतिशय बिकट आहे. या ठिकाणी नेवाशाला आपण म्हणाल तर अगदी एक 100 मीटरवर प्रत्येक ठिकाणी पाणी आहे. आपल्याला बंधारा अगदी तुडुंब भरलेला आहे, तो नेवाशाच्या 3 बाजूला आहे, बाकीचे ओढे नाले पूर्ण भरलेले आहेत. जायकवाडीचं धरण आपल्यापासून 16 किलोमीटरवर आहे, तिथून आपल्याला पाणी योजना मंजूर आहे आणि ही पाणी योजना आता सध्या अस्तित्वात असताना नेवासकरांना 10 दिवस पाणी मिळत नाही. मग यासाठी त्यांनी अतिशय तत्परतेनं आपल्याला 47 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला, जी जो निधी हा नवीन पाईपलाईन करण्यासाठी वापरात येईल आणि त्यातून जी पाईपलाईन होईल त्या पाईपलाईननं नेवासकरांना व्यवस्थित चांगलं शुद्ध पाणी रोजच्या रोज मिळेल अशी त्या पाईपलाईनची क्षमता राहील. अशा पद्धतीनं नेवाशाचा दुसरा प्रश्न आपला होता की व्यापारी पेठ जर आपण बघितली तर पत्र्याचे गाळे, अतिक्रमित जागा, त्या ठिकाणी विस्कळीत असलेलं व्यापारपेठ, जणू काही व्यापारी उद्ध्वस्त झाला अशी परिस्थिती आहे. मग त्याची गरज म्हणून मागचे जे 2 कोटी रुपये संकुलाचे जे होते, जे लॅप्स झाले होते, ते त्यांनी पुनरुज्जीवित केले. परत 5 कोटी रुपये आणखी व्यापारी संकुलाला आणले. आणि नेवाशाचा सर्वात महत्वाचा प्रश्न जो रस्त्यांचा होता, अतिशय दुरावस्था रस्त्यांची काही भागात झाली आहे, तर त्या भागासाठी आणखी 5 कोटी रुपये. अशा पद्धतीनं वर्षभरातच जर एवढा निधी आमदारांनी जर नेवाशाला फोकस करून त्या ठिकाणी आणलेला आहे आणि नागरी सुविधेंना सर्वोच्च प्राधान्य त्यांनी दिलं आहे, तर आपणच समजू शकता की मागच्या ज्या नेतृत्वानं या ठिकाणी काय केलं, निधी आलेला असताना तो लॅप्स झाला. जो निधी गाळ्यांसाठी आला होता तो लॅप्स झाला. बाकीचे निधी इतर ठिकाणी वळवत वळवत त्यांनी काम केलं, म्हणजे कुठलंही काम पूर्णत्वास गेलं नाही. आपल्याकडे 42 गाळे बांधून तयार आहेत, पण गेल्या 3-4 वर्षापासून ते तसेच धुळकात पडून. तर अशा याच्यात जर तुलना केली तर विठ्ठलराव लंघे पाटील हे तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून फार पटीनं सरस ठरतात.
अच्छा, जर तुम्ही नगराध्यक्ष झाला तर अशी आम्हाला कुठली 5 कामे सांगू शकाल ठोस, की ज्या माध्यमातून नेवाशाला पूर्ववत जे काही वैभव होतं, जी काही बाजारपेठ होती ती पुन्हा बाजारपेठ तयार होईल आणि नेवाशाच्या वैभवामध्ये त्याच्यातून भर पडेल?
सर्वात महत्वाची गोष्ट आहे की नेवासा शहराची ओळख ही म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर, मोहिनीराजाचं मंदिर, हे जागतिक दर्जाचे असे आपले तीर्थक्षेत्र आहे. तर याच्या विकासासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी 850 कोटीची महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी जाहीर केली आहे. त्यातले काही पैसे हे त्यांनी आता वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याच्यावर आरेखन सुद्धा चालू आहे आणि या सगळ्याचं डिझायनिंग वगैरे सगळं अंतिम टप्प्यात आहे. तर आपल्याला सर्वात आधी तीर्थक्षेत्र म्हणून या भागाचा विकास करणं हा गरजेचा आहे. कारण नेवाशाचा नागरिक हा इथं राहत असेल तर तो त्याच्या प्राथमिक गरजांपुरताच या ठिकाणी म्हणजे व्यावसायिक दृष्ट्या त्याचं महत्व राहील. पण बाहेरून आलेला जर पर्यटक किंवा एखादा यात्रेकरू या ठिकाणी आला तर त्या ठिकाणी नेवाशामध्ये बाहेरचा पैसा जास्त येईल, इथला व्यापार उद्यम वाढेल. म्हणून सगळ्यात पहिले काय केलं पाहिजे तर तो जो तीर्थक्षेत्र विकासाचा जो आराखडा आहे तो वेगाने इम्प्लिमेंटेशन करून त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास याच्यातून एक भरीव असा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी तो अजेंडा राबवला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट नेवाशासाठी सगळ्यात महत्वाची जी आहे की नेवाशाचं जे मार्केट आहे ते मार्केट खूप चांगल्या पद्धतीनं स्थापित आपल्याला करता येऊ शकतं, जे आजपर्यंत झालेलं नाही. मग ते मार्केट व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला व्यापारी संकुलामध्ये गाळे लोकांना द्यावे लागतील, कारण आजूबाजूच्या सगळ्या जागा ज्या आहेत, बहुतांश जागा या सरकारी जागा आहेत. म्हणून त्या सरकारच्या कुठल्या तरी योजनेमधनं सरकारशी एक प्रकारचा बॉन्ड करून आपल्याला ते सगळे गाळे तयार करावे लागतील. त्याच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती प्रबळ लागेल आणि सुदैवानं आमच्याकडे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्याकडे ती इच्छाशक्ती आहे, जी इच्छाशक्ती नेवाशाला प्रगतीपथावर नेईल आणि म्हणून व्यापारी संकुल होईल, त्यात व्यापारी स्थिरावतील.
त्यांचं व्यवस्थित एकदा संरक्षण झालं. तिसरी गोष्ट सर्वात महत्वाची जी नेवाशासाठी आहे की नेवासा शहराला आजूबाजूच्या खेड्यांना कनेक्ट करणं फार गरजेचं आहे. आता आपल्याकडे गोदावरी नदीवर सुरेगाव गंगा या गावात एक पूल तयार करतायत. तो पूल गंगापूर भागातले लोक नेवाशाला येण्याचं जे अंतर आहे ते खूप कमी होईल आणि खूप जुन्या धरण व्हायच्या आधीचा जो काळ आहे त्या काळात जो व्यापार उद्यम मराठवाड्याशी आपला होत होता तो पुन्हा प्रस्थापित होईल आणि तो प्रस्थापित झाला आणि अशा पद्धतीचे जर रस्ते नेवाशाला शहराला कनेक्ट करू शकले तर त्यातून नेवाशात येणाऱ्या लोकांची आवक वाढेल. अशा पद्धतीचे. आणि नागरिकांसाठी जो महत्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये पाणी, शिक्षण आणि आरोग्य या तीन गोष्टी अतिशय दुर्लक्षित आहे. कारण ज्यामध्ये नळपाणी योजना अतिशय अंतिम म्हणजे शेवटच्या घटका मोजत आहे अशा पद्धतीची आहे. 10-10 दिवस लोकांना पाणी नाहीये, आलं तरी ते दुर्गंधीयुक्त घाण पाणी काही सखल भागामध्ये येतं. तर ही सगळी परिस्थिती आपल्याला सगळ्यात आधी बदलावी लागेल. लोकांना दैनंदिन जीवनात संघर्ष करावा नाही लागला पाहिजे. पिण्याच्या पाण्यासाठी जर एका मध्यमवर्गीय कुटुंबाला जर 20 आणि 20 40 रुपये खर्च येत असेल तर त्याचा मोठा फटका त्या कुटुंबाला बसतो, तो आपल्याला थांबवावा लागेल. दुसरी गोष्ट जी आहे शिक्षणाबद्दल, शिक्षणाबद्दल आमचं अतिशय दुर्लक्ष आहे. शिक्षणाचा दर्जा हा दिवसेंदिवस ढासळतोय. प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, जगाच्या आपण 25 वर्ष मागे आहोत. तर याच्यामध्ये बदल करण्याची आपल्याला गरज आहे. जेवढं आपल्या हातात आहे, नगरपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून आपण प्राथमिक शिक्षण सुधारू शकतो, आपण माध्यमिक शिक्षण सुधारू शकतो, क्रीडा संस्कृती त्या ठिकाणी आणू शकतो. अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहे. तर तो म्हणजे अतिक्रमणधारक रहिवासी या ठिकाणी झोपडपट्ट्या ज्या आहेत, 6 ठिकाणच्या झोपडपट्ट्या यात लोक राहत आहेत, झोपडपट्टी आहे, वर्षानुवर्ष राहत आहेत, जवळजवळ 85 पासून तर आम्हाला माहिती आहे का तिथं लोक राहत आहेत. या लोकांना नियमानुकूल करणं आणि त्यांना घरकुल देणं ही आपली टॉप प्रायोरिटी आहे. का त्या सगळ्या लोकांना आपल्याला म्हणजे आम्ही ते काम सुरूही केलंय, कलेक्टरकडे तो प्रस्ताव दिलाय, त्याचं 2018च्या आधीच हे सगळे कामं व्हायला पाहिजे होते, दुर्दैवाने ते झाले नाही. पण आता मागचे कोळशे किती उगाळत बसणार, म्हणून आम्ही त्यात एक इनिशिएटिव्ह घेतला. त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव तयार करून तो कलेक्टर महोदयांकडे दिलाय आणि त्याच्यात आता आम्ही ते प्रयत्न करणार की प्रत्येकाचे भोगवटे ज्याच्या त्याच्या नावावर व्हावेत आणि त्या ठिकाणी आता जी प्रधानमंत्री आवास योजना फेज 2 आहे त्या फेज 2 मधनं प्रत्येकाला स्वतःचं घर किंवा घरकुल त्या ठिकाणी मिळावं, ही आपली टॉप प्रायोरिटीची 5 कामं राहतील.
मध्यंतरी नेवाशाची ओळख म्हणजे घराघरात डॉन आहे अशीच झाली होती. म्हणजे मध्यंतरीच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या आपण घटना बघितल्या तर व्यापाऱ्यांवर पण त्या प्रमाणामध्ये काही तरुणांकडून दडपशाही होत होती. ती एक टोळी सक्रिय आहे होती सुद्धा. तर तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर व्यापाऱ्यांवर जे काही दडपशाही होती, प्रवासी जे येतात किंवा पाहुणे लोक जे आपल्याकडे येतात त्यांच्यावर जी दडपशाही होती त्याला कशा पद्धतीने प्रतिबंध करणार?
यात कसं आहे, आमच्याकडं जो गुंड वगैरे असं काही फारसा विषय तो नाहीये. हा विषय जो आहे बाहेरून दिसतो तितका तो गंभीर नाही, पण एक नक्की आहे की आमच्याकडं वाळूचं समीकरण जे आहे त्यामुळं अवैध व्यवसायाची संख्या वाढली आणि त्याकडं लक्ष न दिल्यामुळं मुलांमध्ये, युवकांमध्ये टार्गेटपणा वाढला. आता याच्याकडं पाहताना मी अशा दृष्टीने पाहतो की आपल्याकडं रोजगाराची साधनच जर पोरांसाठी उपलब्ध नसतील तर मुलं शेवटी जे सोपं दिसेल ते करायला जातात आणि त्यामधून ही सगळी वाळू तस्करी आणि हा सगळा जो आपल्याला दिसला त्याला मी टार्गेटपणा म्हणेल. गुंडाराज होण्यासाठी खूप आपण पाहतो की याच्यात मावळ वगैरे भागामध्ये ज्या पद्धतीनं जो अत्याचार अनाचार चालतो असं काही आमच्याकडे आतापर्यंत कुठे झालेलं नाही. किरकोळ घटना ज्या आहेत त्याचं भांडवल केलं गेलं आणि ते भांडवल केलं म्हणून आपल्यावर तो टॅग पडला, आपल्यावर तो शिक्का पडला. तर निश्चितच संस्कार, शिस्त आणि कालानुरूप जर शिक्षण या पुढच्या पिढीत दिलं तर याच्यावर आपण मात करू शकतो. आणि म्हणून शिक्षण व्यवस्था सुधारणं हाच त्याला उत्तर आहे.
एकंदरीत आता तुम्ही महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात, पण तुमच्याबरोबर या रेसमध्ये अनेक उमेदवार होते ज्यांनाही या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये स्वतःचे नाव घोषित व्हावं असं वाटत होतं. तुम्ही असे कुठले डावपेच टाकले की ज्या डावपेचाच्या आधारावर नगराध्यक्षपदाच्या साठी तुमच्या नावावर शिक्कामोर्तब झाला?
मी तुम्हाला सांगितलं की मी काही अगदी राजकारणी माणूस नाही. मी माझं समाजकारण अगदी कालच्या तारखेपर्यंत करत होतो. सामाजिक काम करता करता आमची एक साधी टॅगलाईन आहे, service to humanity is best work of the life. म्हणजे मानवतेची सेवा हेच जीवनातील सर्वोत्तम कार्य आहे. आणि त्याच अनुषंगाने आमचं काम चालू होतं. ते चालू असताना फक्त मला विचारणा झाली, जर आपल्याला संधी मिळाली तर आपण निवडणूक लढवाल का? तर मी त्याचं सकारात्मक असं उत्तर दिलं. पण ते करत असताना आम्ही कुणाची रेषा पुसून आमची रेषा मोठी केली नाही. जे काही आहे ते लोकांसमोर आहे. जे काम करतोय ते 15 वर्षापासून आपण साधारणपणे 15 ते 20 वर्षापासून आपण करतोय आणि हे काम करत असताना अनेक निवडणुका आल्या आणि गेल्या, त्या आम्हाला स्पर्श सुद्धा करून गेल्या नाही. म्हणून आम्ही सरळ साध्या भाषेत आम्ही सांगितलेलं होतं की जर श्रेष्ठींची आणि सर्वांची इच्छा असेल तरच आपण ते करू, ऑन मेरिट आपलं मूल्यमापन व्हावं. त्यामुळे डावपेच टाकण्याची काही गरज आम्हाला भासली नाही. श्रेष्ठींना, वरिष्ठ नेत्यांना जे योग्य वाटलं त्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला आणि तो माझ्यासहित सर्वांनी तो मान्य केला आणि सगळेजण आता एक दिलानं महायुतीचं काम करत आहोत आणि या निवडणुकीत पुढे जात आहोत.
आता तालुक्याच्या या आपल्या निवडणुकीमध्ये नगरपंचायतच्या फक्त भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांचंच युती झाली आणि तेच उमेदवार गेले. पण अलीकडच्या काळामध्ये प्रहार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर त्यांचे दुसरे नेते आहेत अब्दुलभाई शेख. तुम्हाला असं वाटत नाही का यांना बरोबर जर घेतलं असतं तर नक्कीच महायुतीची ताकद वाढली असती? तुम्हाला त्यांची गरज नाही वाटली?
थोडासा मागचा एक महिन्यापूर्वीचा जर विचार केला तर महायुतीमध्ये हे तीनही पक्ष अगदी आमदारकीच्या वेळेला बरोबर काम करत होते आणि ते काम चालू असताना महायुती म्हणून शिवसेना भाजप हे दोन पक्ष अतिशय स्ट्रॉंगली बॉन्डिंग करून समोर आले आणि जागा वाटपाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाले आणि अचानक ऐनवेळेला माजी आमदार आदरणीय मुरकुटे साहेब यांचा राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश झाला आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर काय चर्चा झाल्या असतील याबद्दल आम्हाला फारशी कल्पना नाही. राजकारणात कधी बेरजेचंच राजकारण केलं जातं, वजाबाकीचं राजकारण केलं जात नाही. पण आता वाटाघाटीमध्ये काय घडलं असेल हे वरिष्ठ पातळीवरूनच आपल्याला कळेल, त्यामुळे त्याबद्दल आम्हाला फारशी माहिती नाही. पण जे आहे आता जी महायुती म्हणून भाजप आणि सेना, रिपई आणि शेतकरी संघटना यांची जी मित्रपक्ष आणि आनंदराज आंबेडकर यांचं रिपब्लिकन सेना यांची जी युती आहे ही युती अतिशय चांगल्या पद्धतीनं हे निवडणुकीला सामोरं जात आहे आणि जे समोर नागरिकांचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी ही महायुती अतिशय भक्कम आहे आणि समर्थ आहे की ती ते सगळे प्रश्न सोडवेल येत्या काळात.
आज तुम्ही आम्हाला महायुतीत दिसताय, भविष्यातही तुम्ही महायुतीतच दिसाल की तुमची भूमिका चेंज होईल?
भविष्यात भूमिका चेंज करायचं काही कारणच नाही, कारण आता आपण एका उद्देशाला धरून या निवडणुकीला सामोरं जातोय, राजकीय पक्षामध्ये आहोत.
शिवसेना या पक्षानं एवढं मोठं पदावर निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आपल्याला संधी दिली आणि एवढं सगळं असताना वेगळा विचार करण्याची मला वाटतं गरजच नाही.
पंचगंगा सीड्स या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा प्रभाकरजी शिंदे साहेब यांनी 2024ला जी भूमिका घेतली त्यातनं नवीन चेहरा अर्थात विठ्ठल भाऊ लंघे पाटील हे आमदार झाले आणि मग नावाची चर्चा झाली की या मागचा किंग मेकर प्रभाकरजी शिंदे आहे. तुम्हाला वाटतं तुम्हाला नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये विजय मिळवून देऊन ते पुन्हा एकदा स्वतःला किंग मेकर म्हणून साबित करतील?
या बाबतीतलं स्पष्टीकरण स्वतः आदरणीय प्रभाकर काका शिंदे यांनी दिलेलं आहे. त्यांनी त्यावेळेला असंच सांगितलं होतं की 2024 मध्ये हे विठ्ठलराव लंघे पाटील यांना आमदार करण्यामध्ये जनता हीच किंगमेकर होती आणि आम्ही आता या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्हाला इथे असं लक्षात येतंय की जनतेनंच ही निवडणूक हाती घेतली आहे, कारण जनता खूप त्रस्त झाली आहे. आणि म्हणून या निवडणुकीतही आदरणीय प्रभाकर काका शिंदे यांनी मागच्या एका मुलाखतीत स्पष्ट केलंय की याही निवडणुकीत जनता हीच किंगमेकर असणार आहे. फक्त त्या सगळ्या विषयाला दिशा देण्याचं काम हे आदरणीय प्रभाकर काका शिंदे यांच्या निमित्तानं होतंय असं त्यांचं स्वतःचं मनोगत आहे.
नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीला तुम्ही कशा पद्धतीने सामोरे जात आहात?
आता मी तर अगदी नैसर्गिक अशा पद्धतीने सामोरं जातोय. कुठलीही ओढाताण नाही, कोणत्याही पद्धतीचं कृत्रिम भाष्य नाही, कुठल्याही पद्धतीचं आव्हानाची गरज नाही. कारण नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते जवळजवळ 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही हाताळतोय. चांगल्या पद्धतीने त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि तेच प्रश्न म्हणजे आपली परीक्षा जी असते तर घटक चाचण्या सगळ्या आमच्या सोडवून झालेल्या आहेत आणि आता ही वार्षिक परीक्षा असल्यासारखी ही परीक्षा आहे की ज्या परीक्षेत आपल्याला जे प्रश्न नागरिकांचे आहेत ते सोडवायचे आणि ते सोडवण्यासाठी जो होमवर्क लागतो तो आमचा ऑलरेडी झालेला असल्यामुळं आणि आमच्याकडं सगळे जे नगरसेवक पदाचे महायुतीचे, भाजपचे आणि सेनेचे जे उमेदवार आहेत हे सगळे सामान्य घरातले, गरीब कुटुंबातले पण तळमळीचे असे कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे त्या प्रत्येकामध्ये ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा टिकवून ठेवण्याचं आणि वाढवण्याचं काम हे प्रेरणास्त्रोत म्हणून आमचे नेते आदरणीय प्रभाकर काका शिंदे, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे लाडके आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील हे करत आहेत. आणि याबरोबरच आपलं जे तालुक्यात आम्ही मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की इथं सुजय पर्व अवतरलंय. सुजय दादा विखे पाटील यांनी खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या उमेदवारांमध्ये एक जोश फुंकलेला आहे. त्याच्यामुळे ही सगळी तरुणाई या निवडणुकीला सामोरं अगदी नैसर्गिकपणे जाईल आणि नागरिकांचे जे प्रश्न आहेत, नागरिकांना भेडसावणारे जे सगळे प्रश्न आहेत ते सोडवून विकासातून प्रगतीकडे नेवासा शहराला नेण्याची क्षमता आमच्या सर्व उमेदवारांमध्ये आहे.
येत्या 20 तारखेला नगराध्यक्ष आणि नगरसेवक या पदासाठी मतदान होईल. 21 डिसेंबर रोजी मतदानाची मतमोजणी आहे. त्यामध्ये आम्हा सर्व नेवासकरांना महायुतीबाबत काय चित्र पाहायला मिळेल?
कामाचा, विकासाचा आणि प्रगतीचा हा वेग सुसाट राहील हा मला विश्वास वाटतो आणि तोच विश्वास नागरिकांमध्ये आहे. म्हणून येत्या 21 तारखेला आम्ही गुलाल घेऊ ही आमची म्हणजे सर्वच्या सर्व 17 जे आमचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही सर्वजण गुलाल घेऊ याची आम्हाला खात्री वाटते.
हे होते सात्विक आणि सोज्वळ सामाजिक कार्यकर्ते आणि महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर करणसिंह घुले पाटील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी रोखठोक गप्पा गोष्टी या चॅनलला आपला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. आणि तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.